पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. पोशाख, मोंढा, सेलू. सेलू शहरातील वृंदावन नगरमध्ये झाडाच्या पानगळीवरून झालेल्या भांडणात दोन महिलासह दोन जणांवर बुधवार 5 मार्च रोजी दुपारी 12 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील साई वृंदावन नगरमध्ये जांभळीच्या झाडाच्या पानगळीमुळे पडणाऱ्या पानावरून बुधवार 5 मार्च रोजी सुनीता विनायक जोगदंड, वय 45 वर्ष, या साई वृंदावन नगरमधील महिलेस जया मनोज रांजवण या महिलेने झाडूने मारहाण केली, तर महेश रांजवण यांनी महिलेस उजव्या हाताच्या दंडावर, तर या महिलेचे पती विनायक जोगदंड यास हाताच्या दंडावर व पाठीवर लाकडी स्टंपने मारहाण केली, तर महेश रांजवण यांच्या आईने सुनीता जोगदंड हीस थापडबुक्क्यांनी मारहाण केली. हे भांडण सुरू असताना फिर्यादी पती पत्नी यास मनोज रांजवण याने अश्लील भाषेत शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी सुनीता विनायक जोगदंड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 96/2025, कलम 118(1), 296, 115/2, 352, 351 सह इतर कलमान्वये दोन महिलासह दोन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार के. आर. मुलगीर पुढील तपास करत आहेत. माऊली aqua, star complex, bus stand, Selu. नामांकित कंपनीचे RO water purifier व RO plant विक्री व दुरुस्तीसाठी भेटा. हनुमान कदम, रामेश्वर कदम, माऊली aqua, star complex, bus stand, Selu.